हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण इलाव कणकवलीत. या ठिकाणी दहीहंडीची मुंबईतली जी मजा असता ती गावातल्या लोकांका भेटाक होई यासाठी आज 30 तारीख आणि दहीहंडीचं आयोजन केलेला. सोनू सूद वगैरे सिने अभिनेते तारे तारका जी येणार आहेत ती सगळी येणार आहेत. फटाक्यांचा वगैरे धुमशान हा. चला तर मग आपण पण याच्या धुमशानात सहभागी होऊया. आपली गँग इली हा. हे सगळे आहेत. राजा, गुरु, मी, दत्तू, नागो आणि योगेश दोन गाडी घेऊन इलाव. कार्यक्रमाक तुफान गर्दी या. थोड्याच वेळापूर्वी पाऊस पडून गेलो, त्यामुळे चालताना पायाखाली बघितला तर सगळीकडे चिखलाचं साम्राज्य पसारला आणि तरी देखील ही गर्दी कमी होत नाही. सिंधुदुर्गसारख्या ठिकाणी एखादो सिने तारक तारका येणा हे खूप मोठी गोष्ट मानली जाता आणि त्यामुळे सोनू सूदचे फोटो काढण्यासाठी प्रत्येकान मोबाईल उंचावल्यानं. आणि दहीहंडी ही सिंधुदुर्गातली सगळ्यात मोठी दहीहंडी मानली जाता कणकवलीतली. तर एक एक मंडळ येऊन समोर सलामी देतात आणि ह्यो आपलो कार्यक्रम चालू हा. चार थर आणि त्याच्यावरती प्रत्येक थर जेवढे लावणार तेवढे प्रत्येकी 4000 पासून पुढे बक्षिसं चालू होत. त्यामुळे प्रत्येक जण जो जो येता गावागावातून ते सलामी देतात. 5 थर, 6 थर, 7 थर अशी. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी बघशाल त्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या ड्रेस कोडची मंडळं दिसतात, जसे पक्ष्यांचे थवे ठिकठिकाणी बसतात त्याप्रमाणे. आणि ही उंचावर बांधलेली दहीहंडी आहे आणि जेवढे दहीहंडीचे 5 थर 6 थर लावतात त्यांका रोख रुपये आणि एक ट्रॉफी दिली जाता. 8 थरासाठी दिली जाणारी ही ट्रॉफी तुम्ही बघू शकता. श्रीकृष्णाची मूर्ती आहे, खूप सुंदर मूर्ती आहे आणि वेगवेगळ्या गाण्यांनी डीजेच्या तालावर गोविंदांचो जोश वाढवण्याचा जो काम चालला तर चालू हा. खूप मस्त वाटता. आता ही बघूया किती थराची लावतात ती. जसा इकडे दहीहंडीचो खेळ चालू हा त्याचप्रमाणे दुसऱ्या साईडला ऑर्केस्ट्रा देखील चालू हा, जेणेकरून जे हौशे नवशे आहेत त्यांका देखील या खेळाच बरोबर मनोरंजनाचा आनंद घेता येत. तिकडे पण आपण जाऊचा.
दहीहंडी ही मैदानात आणि पाऊस इल्यामुळे आपण बरोबर एक सेफ जागा शोधली आहे आणि आपण अशा ठिकाणी उभी आहोत ज्या ठिकाणी पाऊस पडणार नाही, डीजेच्या पाठच्या बाजूक.
सुरुवात केलेली आहे आणि 6 थर ते लावणार आहेत. राजापूरचा आहे आणि शिवसेना पदाधिकारी सौरभ खडपे राजापूर यांनी स्टेजवर यायचंय. सौरभ खडपे राजापूर. अरे बोल बजरंग! वा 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 वा, यशस्वीरित्या असे 6 थर महिलांनी लावलेले आहेत. वा वा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हो, सांभाळायचं आहे सगळ्यांनी. सहा थर लावतायत. 5 थर त्यांचे लागलेले आहेत आणि 6व्या थराच्या प्रयत्नात आहेत. शिवशक्ती महिला गोविंदा पथक राजापूर आणि महिला असून 3 एक्के लावलेले आहेत, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि थोड्याच वेळात यशस्वी सलामी देणार आहेत त्या. वा वा वा, क्या बात है! जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी, त्यांनी सलामी दिलेली आहे. शिवशक्ती महिला पथक राजापूर.
सलामी देणाऱ्या प्रत्येक मंडळासाठी वेगवेगळी अशी बक्षिसं आहेत. आताची जी सलामी दिली त्या सगळ्यात वरची जी मुलगी होती छोटी, तिच्यासाठी स्पेशल वैयक्तिक पारितोषिक म्हणून सायकल गिफ्ट दिलेली आहे.
वा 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 वा.
सहा लावले, तीन एक. पोरगीचा वाटतं ती वरती लास्टला.
श्रीराम भटवाडी जामसंडे यांचा सुद्धा महिला पथक आलेला आहे.
मित्रांनो, जेवढी मजा दहीहंडी बघण्यात येतात तेवढीच मजा या ऑर्केस्ट्राची देखील येतात. गाजलेलो मुंबईतलो ऑर्केस्ट्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम श्याम बांगर जे आहेत, त्यांचो ऑर्केस्ट्रा. आणि श्याम बांगर हे जेवढे काय त्यांचे चाहते आहेत, त्यांचे वर्गा त्यांका सेल्फीचे फोटो देतात.
अतिशय पद्धतशीरपणे थर लावतायत. वा वा, क्या बात आहे. यांच्यासाठी टाळ्या वाजवा ना जोरदार. किती बघा शिस्तबद्ध पद्धतीने तो गोविंदा वर गेलेला आहे आणि हळूहळू पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. असं म्हणतात की गोविंदाला पाऊस नसला तर मजा नाही. वा वा, क्या बात है, क्या बात है. यशस्वी 6 थर लावलेले आहेत. श्रीराम भटवाडी जामसंडे देवगड यांनी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्यांना प्रोत्साहन द्या, टाळ्या वाजवा. ओहो, शबास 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 शबास, क्या बात आहे. वा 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 वा. सावकाश सावकाश सावकाश, एकदम सावकाश. 1 2 3 4, जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. यशस्वी असे 5 थर लावलेले आहेत. दत्तकृपा गोविंदा पथक जामसंडे यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि स्टेज जोरदार टाळ्या, त्यांना प्रोत्साहन द्या टाळ्यांनी. तुमच्या टाळ्यांची त्यांना गरज आहे, तुमच्या शिट्ट्यांची त्यांना गरज आहे. शबास, वा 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 वा. 1 2 3 4 5 6. जोरदार सलामी दिलेली आहे गंगो माऊली गोविंदा पथक फोंडा. वा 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 वा, जोरदार. काय खरं ना बाकीच्यांचा. बालनकर साहेब नमस्कार. एकटे दिलात, एकटेच.
अरे जोरदार टाळ्या. 1, 2, 3, 4, 6 थर झाले, आता 7 थर लावतायत. वा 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 वा, कमाल आहे. सावकाश सावकाश, एकदम सावकाश.
शे हे हैराण झालो अकडतो.
सावकाश सावकाश. बाकीचे
आमच्या गावाची माणसं.
अतिशय शिस्तबद्ध असा थर लावण्याचा प्रयत्न करतायत. खूप छान असं प्रशिक्षित मंडळ आहे हे, याच्यावरनं दिसतंय. आणि हे चेंबूरचं मंडळ आहे. सुंदर असे 8 थर लावलेले आहेत. यांचं कौतुक आपण सगळ्यांनी केलंच पाहिजे. बालवीर गोविंदा पथक चेंबूर, जोरदार अजून टाळ्या वाढू दे तुमच्या.
दहीहंडीतनं जेवण भेटायचं नाही म्हणून लवकर बाहेर पडला हो, तरी पण कणकवली टू नांदगाव सगळी हॉटेलं जवळजवळ बंद झाली. नांदगाव ह्या आतल्या बाजूक चायनीज कॉर्नर थंय आता बघूया काय भेटतं. चला, साधारण पोटभरात असा आपल्या खाना भेटला चायनीजचा. तर आता आपण या खानारनी घरात जाणार. रात्रीचे 11:30 वाजले. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.